अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार करणारा आरोपी तिम्माप्पा अंजनेया कवाडी, वय 30, राहणार डोम, तालुका पट्टणकोडा, जिल्हा कर्नूल, राज्य आंध्र प्रदेश याला भारतीय दंडविधान कलम 354 अन्वये 1 वर्ष सक्त मजुरी आणि 1000 रुपये दंड, दंड न भरल्यास 7 दिवस साधी कैद. त्याचबरोबर बाललैंगिक अत्याचार कलम 8 नुसार 3 वर्ष सक्त मजुरी आणि 1000 रुपये दंड, दंड न भरल्यास 7 दिवस साधी कैद अशी शिक्षा न्यायाधीश जे. ए. मोहंती यांनी सुनावली. या कामी सरकार पक्षातर्फे सरकारी वकील म्हणून आरती आनंद देशपांडे सातविलकर यांनी काम पाहिले. या घटनेची सविस्तर हकीकत अशी की 3 फेब्रुवारी 2021 रोजी पीडित मुलगी सकाळी 9:45च्या सुमारास मुरमुरे आणण्यासाठी गेली होती. त्यावेळी स्वतः आरोपी तिमाप्पा कवाडी हा मुरमुरे विकत होता. पीडितेने आरोपी याला 5 रुपये देऊन मुरमुरे देण्यास सांगितले. ते आरोपीने पीडिता ही आरोपीला पैसे देत असताना तिच्याशी त्यांनी अश्लील चाळे केले. त्यामुळे सदरची पीडिता रडत रडत आईकडे गेली आणि तिने झालेला प्रकार आपल्या आईला सांगितला. त्यावेळी पीडितेच्या आईने पळत जाऊन आरोपीच्या शर्टचे कॉलर पकडले आणि आरडाओरडा केला. त्यामुळे शेजारी लोक गोळा झाले. तेव्हा पीडितेने आणि पीडितेच्या आईने झालेली घटना जमलेल्या लोकांना सांगितली. तेव्हा त्यातील एकाने पोलीस ठाण्यात फोन केला. त्यानंतर घटनास्थळी पोलीस आले आणि आरोपीला पकडून पोलीस ठाण्यात घेऊन गेले. त्यानंतरच पीडितेच्या आईनं मिरज शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. या तक्रारीमध्ये पीडितेचा जबाब आणि तक्रार यांचा जबाब मिरज शहर पोलीस ठाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक यांनी नोंदवून घेतला. या कामाचा तपास मिरज शहर पोलीस ठाण्याचे सेवानिवृत्त पोलीस उपनिरीक्षक जे. ए. पवार यांनी केला. त्यानंतर आरोपीविरुद्ध सबळ पुरावा मिळाल्यानंतर कोर्टामध्ये आरोपपत्र दाखल करण्यात आले. याकामी सरकार पक्षातर्फे 7 साक्षीदार तपासण्यात आले. याकामी पीडिता ही अवघ्या 8 वर्षाची मुलगी होती. पीडितेचा जबाब, तिच्या आईचा जबाब आणि प्रत्यक्षदर्शी साक्षीदार, त्याचबरोबर आरोपीला ताब्यात घेतलेले पोलीस कर्मचारी यांचा कोर्टापुढील जबाब याचा विचार आणि सरकारी वकिलांनी केलेला अंतिम युक्तिवाद याचा विचार करून आरोपीला गुन्ह्यामध्ये दोषी धरून त्याला 3 वर्ष सक्त मजुरीची शिक्षा देण्यात आलेली आहे. या कामी मिरज शहर पोलीस ठाण्यातील कोर्ट कामासाठी नियुक्त असणारे पोलीस अंमलदार शशिकांत पाटील यांनी साक्षीकामी बजावणी करणे, साक्षीदारांना कोर्टात वेळेत उपस्थित करणे यासाठी सहकार्य केले. त्याचबरोबर सांगली पैरवी कक्षातील महिला पोलीस हवालदार वंदना मिसाळ, रेखा खोत, सुनीता आवळे यांचे विशेष अनमोल सहकार्य मिळाले.